नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_master यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की संकलित मूल्यमापन चाचणी प्रथम सत्राचे गुण आपल्याला चॅटबोटवर भरण्यासाठी सुविधा उपलब्ध झालेली आहे. या संदर्भात SCERTचं दिनांक 11 नोव्हेंबर 2024चं जे पत्र आहे त्याविषयी आपण माहिती कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आता SCERTने सूचना दिलेली आहे की आपल्याला 11 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबरपर्यंत हे गुण प्रथम सत्राचे चॅटबोटवर भरायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्विफ्ट चाटमध्ये हे गुण कसे भरायचे ते आपण बघणार आहोत. मी स्विफ्ट चाट ओपन केलेला आहे. आता सर्वप्रथम आपल्याला इथे खाली 4 टिंब दिसतात, त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला होम मेनू दिसेल. होम मेनूमध्ये क्लिक केल्यानंतर आपण इथे बघा डायरेक्ट रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स किंवा व्ह्यू समरी करू शकतो. तुमचं नाव येईल. त्याच्यानंतर आपण रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्सवर गेल्यानंतर आपल्याला इयत्ता विचारली जाईल. तिसरी आणि चौथीपैकी एक इयत्ता घ्यायची. त्याच्यामध्ये विषय आहे मराठी, गणित आणि इंग्रजी. याच्यापैकी आपण भाषा विषयाचे मार्क्स भरणार आहोत, तर आपण मराठी फर्स्ट लँग्वेज निवडत आहोत. फर्स्ट लँग्वेज निवडल्यानंतर तुम्हाला मराठी भाषेचे गुण भरायचे आहे का, येस करूया इयत्ता तिसरीसाठी. त्यानंतर तिसरीतील जे विद्यार्थी आपण सरलवर नोंदवलेले आहेत की UDISE आणि सरलमध्ये सर्व विद्यार्थ्यांची नोंद असणे आवश्यक आहे. त्या विद्यार्थ्यांपैकी एक विद्यार्थी निवडायचा आणि त्याला आपल्याला प्रेझेंट दाखवावं लागणार आहे. त्या दिवशी आपल्याला विद्यार्थी प्रेझेंट असेल, त्यानंतर त्या विद्यार्थ्याच्या आपल्याला क्वेश्चननुसार पहिला प्रश्न ते 10 प्रश्न आहे भाषेसाठी तिसरीला, तर पहिल्या प्रश्नासाठी किती गुण मिळाले अशा प्रकारे आपण आपल्याला त्या विद्यार्थ्याचे गुण भरायचे आहेत. आता हे गुण भरून झाल्यानंतर आपल्याला जर समजा ते इयत्तेतील विद्यार्थी येत नसेल तर आपल्याला गरजेचं आहे की सरलवरील आपला डाटा जो आहे तो अपडेट असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे UDISEमध्ये सर्व विद्यार्थ्यांची माहिती आणि आधार व्हॅलिडेट असणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे सरलवर देखील विद्यार्थ्यांचे आधार व्हॅलिडेट असणे गरजेचं आहे, तरच आपल्याला इथे त्या विद्यार्थ्यांची माहिती भरण्यासाठी नावे दिसणार आहेत. आता इथे बघा, ह्या विद्यार्थ्याची मराठीची मार्क्स भरून झालेले आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही दुसरा विद्यार्थी निवडू शकता. आता इथे बघा कंप्लीट आलेला आहे, पहिला पेंडिंग दाखवतो. आता हे दोन्ही मुलांचे झाले. जर तुम्हाला भाषा बदलायची असेल, सॉरी इयत्ता बदलायची असेल किंवा विषय बदलायचा असेल, पुन्हा होम मेनूमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर येस बटन दाबायचं आहे. येसमध्ये गेल्यानंतर आपल्याला रेकॉर्ड स्टुडंट परफॉर्मन्स येईल. त्यानंतर इयत्ता निवडायची आहे, इयत्ता बदलू शकता इथून तुम्ही. त्यानंतर दुसरा विषय घ्यायचा आहे. आता आपण मॅथ घेऊया. त्याचप्रमाणे सेम पद्धतीने मॅथच्या विद्यार्थ्यांसाठीची येस करा, मॅथसाठीचे विद्यार्थी निवडा. अशा प्रकारे आपण विद्यार्थ्यांची माहिती भरू शकतो अगदी सहजरित्या. जर तुमचं रजिस्ट्रेशन चुकलं असेल तर इथे बघा 4 टिंबावर क्लिक केल्यानंतर एडिट रजिस्ट्रेशनवर जायचं आहे. रजिस्ट्रेशनवर गेल्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे का यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही सर्वप्रथम आपल्या शाळेचा UDISE code टाकायचा आहे. UDISE code टाकल्यानंतर आपली शाळा हीच आहे का ते कन्फर्म करण्यासाठी आपल्याला विचारलं जाईल. इथे बघा, मी आता UDISE टाकत आहे. UDISE टाकल्यानंतर इथे बघा, शाळेचा UDISE टाकला. ही शाळा तुमचीच आहे का कन्फर्म करा. हो, ही शाळा आमचीच आहे, येस म्हटल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला शिक्षकांचा कोड टाकावा लागतो. शिक्षकांचा कोड म्हणजे शालार्थ ID आपल्याला शिक्षकांचा टाकावा लागेल. शालार्थ IDला आपल्याला आपल्या पगारपत्रकावर सुद्धा मिळू शकतो. तिथून आपण तो शालार्थ ID जो 0 to D.Ed या अक्षरांनी सुरू होत असतो, तो टाकल्यानंतर तुमचं नाव येईल. हे तुम्हीच आहात का म्हणून कन्फर्म करा, तुमचं नाव बघा आणि त्यानंतर तुम्ही मुलांचा परफॉर्मन्स देण्यासाठी, रेकॉर्ड करण्यासाठी इथे निवडू शकता. इथून इयत्ता निवडा आणि सेम मागे सांगितल्या पद्धतीने प्रयत्न करा. मित्रांनो, यामध्ये आपल्याला 26 नोव्हेंबरपर्यंत ही माहिती पूर्ण भरायची आहे. सर्व म्हणजे इयत्ता तिसरी ते नववीतील सर्व मराठी, इंग्रजी आणि गणित या तीन विषयांसाठी आपल्याला हे परफॉर्मन्स नोंदवायचे आहेत. व्हिडिओ कसा वाटला ते कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.